नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे किचनपासून सुरू आहे. तर इथं वरण भात झालंय, तर वरणावर आता झाकते, गरम गरम असल्यामुळे थोडीशी वाफ जाऊ द्यावं म्हणलं. त्यानंतर हे मानसीला मी असं ठेवलंय थंड होण्यासाठी, कारण मानसी सध्या ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये, कारण तिच्या पेशा कमी झाल्यात त्याच्यामुळं. तर तिला डॉक्टर काही घरी सुट्टी देईना झाले, तर तिथंच म्हणजे थांबून घेतलंय. तर त्याच्यामुळं मग मी घरी आले, रात्री तिथंच होते थांबलेले. तर मग घरी येऊन विचारलं तिला काय खायचं, तर तिनं म्हणली मम्मी मला सपक वरण भात खायचंय. तर तिच्यासाठी छान असं मग मी वरण भात बनवले. अगोदर आल्याबरोबर कुकर लावलं होतं, कुकरमध्ये डाळ भात शिजून घेतले. तर मग कुकरमध्ये भात वरण पटकन शिजून घेतलं आणि थंड होण्यासाठी प्लेटात ठेवले, कारण गरम गरम डब्यात मला पण नेता येणार, तिला पण तिथं खाता येत नाही, कारण तिथं प्लेट वगैरे काही नाही. तर डब्यात न्यायचंय मला. आणि इथं मी कारले उकडायला ठेवले, तर आम्हाला कारल्याची भाजी करायची आहे आणि भाकरी करून ठेवलेले आहेत. तर आता चला लवकर आवरून निघायचंय, कारण आता लेकरू वाट बघत बसलेला असेल हॉस्पिटलमध्ये. तर चला असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि बघा आमच्या मानसीची तब्येत कशी झाली कशी नाही व्हिडिओच्या मार्फत. अचानकच तिला एक 5-6 दिवस कंटिन्यू ताप यायला सुरू झाली अगोदर. तर मग मी म्हणजे 2-3 हॉस्पिटलमध्ये दाखवले इकडं तिकडं, पण काही फरक पडला नाही. एवढे औषध जमा केले प्रत्येक हॉस्पिटलमध्ये दाखवून दाखवून, पण ताप काही कमी व्हायचं नावच घेईना गेली. मग शेवटी डॉक्टर म्हणले की आता हिला ॲडमिटच करावं लागतंय, कारण तिच्या पेशा कमी व्हायला तापीमुळं. तर चालतंय म्हणलं. तर आता सध्या तर 3 दिवसाचा कोर्स दिलाय, तर बघू आता पुढं काय म्हणते काय नाही. जर पेशा कमी होईना गेल्या तर 5 दिवस पण ॲडमिट ठेवावं लागेल म्हणले तर. तर त्याच्यामुळं मग मी आता तिला जेवायला बनवून घेतलंय. तर चला आता आवरून आपण हॉस्पिटलमध्ये भेटू आता.
तुझा चप्पल कुठं आहे? बरोबर आहे का?
काय
झोपी जा जरा. जेवला खायला जरा झोप जरा.
बघू काय झालं मानसीला, दाखव.
नाही तर थोडं बघ जा जरा.
हात दाखवा, काय झालंय? लय काय लागलंय? काय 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 झालंय तुमच्या दोघाला सांगा बरं. हा, कशामुळे ताप आले? कोण खा म्हणलं होतं कुरकुरे? मग मग आता खायचे का नाही कुरकुरे? पेशंट म्हणे हे.
तेवढं.
आवाज देलता होय. हा, तिकडं नका जाऊ सांदित, इकडंच खेळा. ए माय, सुई उपसली आहे बाई. तोंडात तोंडात हात यश.
काय करायला नीट बोल ना.
स्लाईन लावून देऊ का? ह्या हाताला लावायच्या माय.
लय कडक
ओय हो. हीच ह्यालाच किती वरडू लागलीस काल.
बोल की. काय व्हायला सांग ना.
तिथं दुखालय मग ते लय फिरल्यामुळे दुखालय.
तोंड करून बघ मग असं.
हा.
काय व्हायला ते सांग.
मग आराम करा आता, आराम. नका माय, लय खराब पोचा आहे त्याचा पुसायचा.
अरे त्या हाताला हाणून बघ.
अरे अरे अरे, सुई मोडते. सुई फेल होत्या बरं. होय यश, हाताची सुई काय होते? आउट होते. डब्बल इकडच्या हाताला टोचवतेत बघ मग. तुझं काय झालंय? मग हे काय लावलंय दुकान इथं? हा, आणि तुला कोणी म्हणेल का तू आजारी आहेस म्हणून? आ, कोण म्हणाल आजारी आहेस म्हणून? मी? काय काय आहे ह्याच्यामध्ये सांग बरं मला. ह्याचं नाव काय बाळा? हा, आ, सुई ही समोरची झाली. या पूर्ण सेटला काय म्हणते ता? काय म्हणतात? इंजेक्शन. हे औषध आहेत बाळा. ओके, पॅराशुटामल दिलंय तुला. हा. हे आता बाकीचं सगळं तुझ्या पेशा आता व्यवस्थित करण्यासाठी आहे ना मी. आता स्लाईन केव्हा लावा माय? काय यश? येऊ दे, येऊ दे, येऊ दे, दोघं मिळून खेळा. जा यश. आणि त्याला चेक कर बरं टेटस्कॉपनं. टेटस्कोप आहे का? चेक कर त्याला काय व्हायला विचार. विचारणार आणि दोघं पण अशा हात करा. ते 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 स्लाईनचे. तुझा पण दाखव ना, दाखव. उगे लावले हे. आता काय कर, ह्या काचाच्या पूर्ण बॉटल ह्याच्यात ठेव, फक्त इंजेक्शन राहू दे खेळायला. ती पडली तर फुटते खाली. सावकाश सावकाश ठेवा, आपटू नका, आपटू नका. हा, ठेवलं.
काय काढायचं नाही? जुन्या कशा?
<laughs>
हा, बरं.
चांगला राडा आहे.